तर महालक्ष्मीचं मंदिर, हा आजूबाजूचा परिसर आलो आहे जवळ आपण.
खूप सुंदर.
तर समोर बघू शकतात घर आहेत. तर ही बघू शकता तुम्ही जो मेन प्रवेशद्वार आहे, बंगला पाहू शकता, खूप सुंदर आहे. श्री कृपा तुम्ही महालक्ष्मी. नमस्कार मित्रांनो, मी मयुरेश आणि स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. गावी आलो होतो आणि आता आम्ही चाललो आहे राकनेश्वर मंदिराजवळ पाया पडण्यासाठी. तर ती वाटच दिसत असेल तुम्हाला, मी चालतच आहे पुढे. आता आपण पाया पडण्यासाठी जाणार आहोत. तिकडचं मंदिरातलं दाखवू आम्ही. तर आता आपण जाऊया आणि पाया पडूया. तर त्या व्हिडिओला आता आपण सुरुवात करू. ही तुम्ही समोर वाट पाहू शकतात, ही पूर्ण राकनेश्वरला जाण्यासाठी. आणि मंदिराची कमानी दिसत आहे, बघू शकता तुम्ही, खूप सुंदर. आता बघू शकतात मित्रांनो, मंदिराच्या कमानीच्या इथे आलेलो श्री राकनेश्वर देवालय तळ तळवडे लाडवाडी. तर इथून आपण आतमध्ये जाणार आहोत पाया पडण्यासाठी. चला मग आता जाऊया पुढे. इकडचं तुम्ही आजूबाजूचा निसर्ग पाहू शकतात, खूप सुंदर आहे. समोर डोंगरही पाहू शकतात तुम्ही. आणि बघू शकतात तुम्ही आंब्याची कलम आहे तिथे. चला आता पुढे जाऊया आपण. पुढे असं बघायला गेलं तर खूप वाट मोठी आहे मित्रांनो. तर आता आपण जाऊया पुढे पुढे. असंच निसर्गाने नटलेला कोकण खूप सुंदर आहे असं बघू शकतात तुम्ही निसर्ग. आणि ते देवळाचं कळस पाहू शकतात तुम्ही, समोर झेंडाही पाहू शकतात, खूप सुंदर आहे कळसावर. चला आता असंच पुढे जाऊया. पुढे अशी घरं लागतील छोटी मोठी, ती पण आता आपण बघूया. चला जवळ आपण तर समोर बघू शकतात घरं आहेत. तर आतमध्ये जाऊ जाऊया आपण. हा गेट तुम्ही बघू शकतो, हा गेट खोलून आतमध्ये जायचं आहे. चला बघू शकतात राकनेश्वराचं मंदिर खूप सुंदर असतं. आणि हे जी मे महिन्यात पूजा असते तर सर्वांनी खूप इथे मजा घेतात. खूप असे जेवण पण असतं, तसेच नृत्य काय ना काय असे प्रकारचे भजनं असतात. खूप मजा येते इथे आल्यावर. समोरच आंब्याचं झाड आहे. आजूबाजूचा परिसर तुम्ही पण पाहू शकतात, खूप सुंदर आहे. आजूबाजूला झाडं आहेत.
कळस पण पाहू शकतात देवळावरचा. आता आपण जाऊया पुढे. बाजूला तुळस आहे आणि इथे विहीर आहे. इथूनच आपण पाया पडण्यासाठी जाऊया. बघू शकता मित्रांनो, पूजा चालली आता. पाहू शकतात इथे पूजेच्या वेळी उत्तम सोय असते जेवण्यासाठी. इथे पूर्ण पंगत बसते आतमध्ये. तुम्ही पाहू शकतात इथे जे सांस्कृतिक कार्यक्रम असतात, जे आपले गावाकडले जे नृत्य ते सर्व, तसेच बक्षीस समारंभ असे अनेक प्रकारचे जे कार्यक्रम असतात इथे इकडे राबवले जातात. इथे तुम्ही या आणि माझ्या ते मेमध्ये पूजा असते, इथे यायचं खूप छान वाटतं. आजूबाजूचा परिसर पण बघा, बघू शकता तुम्ही आजूबाजूचा परिसर खूप सुंदर आहे. राकनेश्वराच्या मंदिरात जा जाऊन आलो आणि पाया पडलो. तर पुढे जायचं आहे महालक्ष्मीच्या मंदिरात, तिथे पण आपण दुसऱ्या मंदिरात जायचं आहे. तर चला आता आपण तिकडे आपण देवीच्या पाया पडण्यासाठी जाऊया. ह्याच वाटेने आपल्याला पुढे जायचं आहे, तर चला जाऊया आता आपण. बघायला गेलं तर खूप वर्षांनी मी गावी आलो आहे आणि राकनेश्वराच्या मंदिरात पाया पडून घेतलं आहे आणि खूप बरं वाटलं जरा आल्यावर. तर ही कमानी बघू ही कमानी बघू शकतात. इथून आता आपण बाहेर जाणार आहोत, बाहेर जाण्यासाठी आहे. आणि इकडून जरा लेफ्ट साईडला आता वळायचं आहे पुढे जाण्यासाठी आहे. बघू शकता खूप सुंदर आहे श्री कृपा. इथला रस्त्यालाच लागून आहे. आम्ही मार्केटमधून लेफ्ट साईडला वळलो, महालक्ष्मी जो मार्ग आहे तिथे जाण्यासाठी, आणि इकडूनच हा रस्ता पुढे जातो महालक्ष्मीच्या मंदिराजवळ. तर आता आपण जाऊया. ही पूर्ण वाट मंदिराजवळ जाण्याची आहे महालक्ष्मी देवीच्या. आजूबाजूला असे घरं आहेत खूप, बघू शकता.
पुढे गेल्यावर अशी तुम्हाला बहुतेकांची बंगले पण दिसतील, घरं पण आहेत छोटी छोटी. खूप मजा येते गावी आल्यावर. आणि इकडे सगळे आंब्याची झाडं आहेत. हे बघू शकतात तुम्ही, शाळा आहे इथे, विद्यालय. आता आपण पुढे जाऊया अशाच वाटेने. तुम्ही महालक्ष्मी मंदिराचा जो कळस असतो तो पाहू शकतात तुम्ही. आपण समोर झूम करून बघ-, बघतोय. चला तर आता आपण जाऊया पुढे. तर ही बघू शकता तुम्ही, जो मेन प्रवेशद्वार आहे, अं, श्री महालक्ष्मी मंदिर प्रवेशद्वार, कैलास श्री विलास महादेव धुरी यांचे स्मरणार्थ. तर ह्या कमाई पण बघू शकता. तिथे इथून आता आपल्याला आत जायचं आहे. चला, महालक्ष्मीचं मंदिर, हा आजूबाजूचा परिसर खूप सुंदर आहे. असं खूप मस्त वाटतं आहे महालक्ष्मीचं मंदिर. आता आपण पुढे जाऊन देवीचा पाया पाडूया. चला शकतात महालक्ष्मी, श्री महालक्ष्मी प्रसन्न. वरचं चित्र पण बघू शकतात रथाचं, खूप सुंदर आहे. चला तर आता आपण पुढे जाऊया. दोन्ही साईडला बघितलं तर दानपेटी आहे, इथे बघू शकतात तुम्ही. पाया पडून तर झालं आहे, आता तळे बाजार मार्केटमध्ये जाऊया. तिकडे जाऊन आता आपण शॉपिंग करणार आहे तेवढी. तर चला पुढे बघू. हे बघू शकतात तुम्ही तळे बाजार मार्केटला इथूनच सुरुवात होते. तर आपण पुढे जाऊन बघूया. मित्रांनो, राकणेश्वराच्या मंदिरात आणि महालक्ष्मीच्या मंदिरात जाऊन इला खूप बरं वाटलं आम्हाला, मन प्रसन्न झालं. पाया पण पडलो आम्ही. खूप वर्षांनी आलो इथे गावाकडे आणि खूप सारे चेंजेस दिसत आहेत गावामध्ये पण. खूप मजा आली इथे आल्यावर. आणि या व्हिडिओला आता इथेच एंड करतो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.